नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी उपजिल्हा रुग्णालयातील स्त्री रोगतज्ञ डॉक्टरांनी मौजे तळेगाव, तालुका परळी, जिल्हा बीड येथील महिला भीमाबाई भारत दासोद यांचे आभूषण तथा 2 महिन्याचा गर्भ खाली न करता ते खाली केल्याचे सांगून कर्तव्यात कसूर व निष्काळजीपणा केल्याचा आरोप भीमाबाई भारत दासोद यांनी केला आहे. याबाबत प्राप्त व सविस्तर माहिती अशी की मौजे तळेगाव, तालुका parlivaijnath, जिल्हा बीड येथील भीमाबाई भारत दासोद यांनी पूर्वीची 2 मुले असून त्यांना तिसरे अपत्य नको होते, कारण त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत नाजूक असून त्यांचे पती भारत दासोद यांची मुंबई येथील हॉस्पिटलमध्ये बायपास सर्जरी झाल्यामुळे ते कुठलेही काम करण्यास समर्थ नसल्यामुळे त्यांना तिसरे अपत्य नको होते. म्हणून पती पत्नीच्या संमतीने त्यांनी रीतसर सोनोग्राफी करून सदर गर्भ खाली करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार परळी उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांनी वेळोवेळी सोनोग्राफी करून संबंधित तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनानुसार अबॉर्शन करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार परळी उपजिल्हा रुग्णालयातील स्त्री रोगतज्ञ डॉक्टर आसमा शेख यांनी योग्य ते उपचार करून भीमाबाई दासोद यांना सुट्टी दिली होती. परंतु भीमाबाई दासोद यांनी पुन्हा याच शासकीय रुग्णालयामध्ये सोनोग्राफी केली असता पोटामध्ये 5 महिन्याचा गर्भ असल्याचे संबंधित डॉक्टरांनी त्यांना सांगितले. सदर घटना ऐकून भीमाबाई दासोद यांच्या लक्षात आले की संबंधित स्त्री रोगतज्ञ डॉक्टरांचा निष्काळजीपणा व हलगर्जीपणामुळे सदर प्रकार घडला असून याची चौकशी करण्याची मागणी करून होणाऱ्या बाळाची सर्वस्वी जबाबदारी शासनाने घेण्याच्या मागणीसाठी भीमाबाई दासोद व त्यांचे पती भारत दासोद यांनी परळी उपजिल्हा रुग्णालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस असून याबाबत परळी संभाजीनगर पोलीस प्रशासनाने अर्जदार भीमाबाई भारत दासोद यांना दिनांक 16/10/2021 रोजी समजपत्र देऊन त्यात नमूद केले आहे की सदर प्रकरण आरोग्य विभागाशी संबंधित असल्यामुळे सदर प्रकरण पुढील चौकशीसाठी माननीय जिल्हा शल्यचिकित्सक बीड यांच्याकडे जावं क्रमांक 1450/2021 दिनांक 12/10/2021 रोजी पाठवले असल्याचे कळवले आहे. सदर पत्रात नमूद केले आहे. तसेच प्रकरणाची चौकशी करून शासनाने न्याय देण्याची मागणी संबंधित कुटुंबाने केली आहे. पाहूया. ताई, का बसला तुम्ही उपोषण?
सदर घटना ही डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे व त्यांच्या चुकीमुळे झाली आहे. तरी दोषी डॉक्टरावर व अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी व शासनाने जी चौकशी समिती नेमली त्या चौकशी समितीने कसलीही चौकशी केली नाही, त्यांच्यावरही शासनाने कायदेशीर कारवाई करावी आणि होणाऱ्या बाळांची पालनपोषणाची जबाबदारी शासन प्रशासनाने घ्यावी, ही आमची शासनाला विनंती.
सर, का बसला तुम्ही उपोषणाला? काय तुमची मागणी काय आहे?
सदर घटना ही निष्काळजीपणाची आहे. शासनाने आमच्यावर कुठलंही लक्ष दिलं नाही, निष्काळजीपणा केला, आमची फसवणूक केली. त्यामुळे आम्हाला जे काही नको होतं बाळ, ते बाळ मुद्दाम त्यांनी जाणून बुजून जाणीवपूर्वक त्यानं आमचं काम केलं नाही. त्यामुळं होणाऱ्या बाळाची पालनपोषणाची जबाबदारी आहे ही शासनानं घ्यावी, ही आमची विनंती आहे शासनाला.
बरं, तुम्हाला बाळ का नको होतं?
आमची परिस्थिती नाही. माझं बायपास झालेला आहे.
अच्छा, कुठं बायपास झालं तुमचं?
मुंबई या ठिकाणी झालेला आहे.
मुंबई झालं. किती दिवस झाले तुम्ही उपोषणाला बसला?
आता दुसरा दिवस आहे.
आजचा दुसरा दिवस आहे. कोणी अधिकारी आले होते का?
पुण्य पुण्य.
कुणी आले नाही? आणखी दखल घेतलेली नाही?
नाही.
अच्छा, तुमची आता काय मागणी आहे हो? तुमची मागणी काय आहे?
शासनानं दखल घ्यावी आमची.
दखल घ्या.